अरे बोलू द्या.
कुठलाही तुमचा वैयक्तिक स्वार्थ नसताना सर्वजण खाली बसा, तिथले पण खाली बसा, सगळे सगळे खाली बसा, बसा खाली, इथले सगळे खाली बसा.
साऊंड लाईट.
मित्रांनो,
कालवा का करता? काय कालवा का बोलू दिला का म्हणून त्याला? डमडमवरच राहतोय उभा आता. डमडमवर उभा करतोय जरा. डमडमवर हो. आयला जरा साऊंड
माता की वंदे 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 भारत माता की भारत माता की वंदे वंदे.
हा आता एका एकाच्यात कोंबून
मित्रांनो, आज दुपारी बरोबर बारा वाजता
नका बोलू नका. पोरं लय
आज दुपारी बरोबर बारा वाजता
सोडलं तरी वाजवते.
मी सांगली जिल्हा मध्यवर्ती कारागृहातून बाहेर पाऊल टाकला. तिथल्या घड्याळात मी बघितलं,
अरे काय,
तिथल्या घड्याळात मी बघितलं तेव्हा बरोबर बारा वाजले होते. तेव्हाच माझ्या डोक्यात आलं, या खानापूर मतदारसंघातल्या तिघांच्या बारा वाजवल्याशिवाय मी चोर आहे. तीस हजाराचं मी सोनं चोरतो, माझ्यावरती गुन्हा तीस हजार रुपयाचं मंगळसूत्र चोरलं. मित्रांनो,
ऐका की बाबा जरा.
अरे ऐका.
गेल्या सहा वर्षापासून मी तुमच्या समोर येतोय.
घेतलीच कालवा करते पोरं, तुम्ही शांत राहा ना इथे.
गाबडी लय.
गेल्या सहा वर्षापासून मी तुमच्या समोर येतोय. गेल्या सहा वर्षापासून या आटपाडी शहरानं मला बघितलंय. या आटपाडी शहरामध्ये गेल्या सहा वर्षापासून माझे कार्यक्रम चालू आहेत. या पेठेतल्या कुठल्या दुकानदाराकडे आलो, कुणाला धमकी दिली? या आटपाडी तालुक्यातल्या कुठल्या माणसाकडे खंडणी मागितली, कुणाला दाब दिला, कुणाची जमीन लिहून घेतली, कुणावर दादागिरी केली, कुणाला अरे तुरे बोललो, कुणाची आई बहीण काढली, असं एक तर उदाहरण तुम्ही मला दाखवा. मग असं असताना सुद्धा माझ्या विरोधात नेहमी म्हणतात गोपीचंद पडळकर गुंड, गोपीचंद पडळकर दादागिरी करतो. मित्रांनो, दादागिरी केली कुणाच्या विरोधात केली? या तालुक्यातले जे प्रस्थापित आहेत त्यांच्या विरोधात आवाज उठवला म्हणून ती दादागिरी झाली का? विट्याच्या सद्दामच्या विरोधात बोललो म्हणून ती दादागिरी झाली का? इथल्या आकृतींच्या विरोधात बोललो ती दादागिरी झाली का? गाडीच्या निळू फुलेच्या विरोधात बोललो ती दादागिरी झाली का? बोलायचं ना, मत मांडायचं ना. या तालुक्यातल्या गोरगरीब जनतेवरती, या तालुक्यातल्या सर्वसामान्य माणसावरती जिथं जिथं अन्याय झाला त्या अन्याय करणाऱ्यांच्या विरोधात बोललो की दादागिरी झाली का? मग मी गुंड आहे? मित्रांनो, गेल्या सहा वर्षांपासून एवढा त्रास देण्याचा यांनी प्रयत्न केला. यांचं एवढंच म्हणणं आहे, गोपीचंद पडळकर यांच्या पायाशी पडला पाहिजे. दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा त्यांचा कुठला हेतू नाही आहे. गेले तीन महिने झाले माझ्या जीवाभावाचे सगळे मित्र, आम्ही सगळे हे खोटे गुन्हे सहन करतोय. न्याय देवतेवरती आपला विश्वास आहे. मी मागे ज्या दिवशी अठरा तारखेला हजर झालो त्या दिवशी मी तुम्हाला सांगितलं होतं, न्याय देवता श्रेष्ठ आहे आणि न्याय देवतेवरती आपला विश्वास आहे. न्याय देवता आपल्याला निश्चितपणे न्याय देईल आणि आज तो न्याय निश्चितपणे झालेला आहे. काय तालुक्याची परिस्थिती? पोलीस यंत्रणा माझ्या मागे हात ठेवून लागल्या, सगळ्यावरती मरावा अशी परिस्थिती करून ठेवली याने. आज इथं बाहेर आलो काहीतरी केस टाकतो, उद्या केस टाकतो, रोज धमक्या येत आहेत. पण असल्या धमक्यांना मी आजपर्यंत भीक घातलेली नाही. आजपर्यंत जवळजवळ चौदा खोट्या केसेस माझ्यावरती दाखल झाले. दोन हजार दहा ला सुद्धा मी एका महिलेचं मोबाईल चोरला अशी केस माझ्यावरती आहे, तेव्हा मी पंधरा दिवस जेलमध्ये होतो.
म्हणजे ही परिस्थिती तुमच्या लक्षात असू द्या. जेव्हा राजेवाडीचा कॅनल फोडला, कॅनल कुणासाठी फोडला? काय आमचं म्हणणं होतं? बाबांनो, वसंतदादा असल्यापासून आजपर्यंत मंजूर असलेली योजना माझ्या तालुक्याला मिळाली नाही आणि ती माझी रास्त मागणी होती, म्हणून आपण इशारा दिला होता, अगोदर माझ्या तालुक्यात पाणी सोडा, सगळे या बोंबेवाडीपर्यंतचे खांजोडवाडीपर्यंतचे सगळे ओळीनं बंधारे भरून द्या, आणि जर नाही दिले तर कॅनल फोडील, खाली एक थेंब सुद्धा पाणी जाऊ देणार नाही. कशासाठी होत? तिथं माझी जमीन नाही, या तालुक्यातल्या सर्वसामान्य माणसाची शेती आहे तिथं, आणि या माझ्या माणसाला पाणी मिळालं पाहिजे म्हणून ते आंदोलन केलं.
हा येते जरा.
टेंभूचं तुम्ही बघताय, एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णव पासून टेंभूची योजना अंमलात येते. आज गावोगावी डिजिटल लागलेत. अनिल बाबर म्हणतात मी टेंभूचा जनक आहे, मी टेंभूचं पाणी आणलं. तुम्ही आजपर्यंत बघताय, हे इथले वाड्यातले नेते सांगतात की आम्ही टेंभूचं पाणी आणलं, आम्ही टेंभू योजनेला जन्माला घातलं. याचा इतिहास बघा, याचा इतिहास तपासा मित्रांनो. तुम्हाला कळकळीची विनंती करतो, हे टेंभूचं पाणी गोपीचंद पडळकर जोपर्यंत विधानसभेत जात नाही तोपर्यंत टेंभूचं पाणी मिळू शकत नाही. तिकडे स्वतः पाणी गेलं होतं, सांगोल्याला पाणी गेलं होतं, कवठेमहांकाळची जमीन पाण्याखाली आली होती, सगळ्या ओढ्या ओगलीनं पाणीच पाणी होतं, सगळ्या ओढ्या ओगलीनं सगळे मसर पाण्यामध्ये पोहत होती. अशी परिस्थिती होती तेव्हा आपल्या तालुक्याला पाणी नव्हतं. तेव्हा घोषणा केली होती आपण मंत्र्यांना कुणालाही फिरू द्यायचं नाही. काय चूक केली ते? या तालुक्यात कुठल्याही मंत्र्याने यायचं नाही जोपर्यंत माझ्या तालुक्याला पाणी मिळत नाही. ही आम्ही शपथ घेतली, ही आम्ही घोषणा केली आणि तशाच पद्धतीने वागलो मित्रांनो. जयंत पाटील साहेब आले, गाडी अडवली, काय चुकलं? पोलिसांनी गुरासारखं मारलं, तो ठरवून प्लॅन केला होता. एका नेत्याने सांगितलं होतं यांना गुरासारखं मारा. तुमच्या सोबत जाहीर सांगतो, पंचवीस पोरांच्या अंगात रक्त वाहत होतं, इतकं पोलिसांनी गुरासारखं मारलं होतं. आणि एवढं मारून सुद्धा परत आमच्यावर केस दाखल केली. मित्रांनो, हा कुठला न्याय? कुणाकडे न्याय मागायचा? आज तुम्ही माझ्या पाठीमागे ठामपणे उभं म्हणून मी हे करू शकतो. मला कुणाचीही भीती वाटत नाही. जोपर्यंत या तालुक्यातली जनता माझ्या सोबत आहे तोपर्यंत मी कुणालाही घाबरणार नाही. तीन महिन्यामध्ये बरंच काय घडलं, परत पुलाखालनं पाणी वाहिलं. दोन महिने मी हजर नव्हतो, हायकोर्टला जामीन करत होतो, मला रोज बातम्या यायच्या. माननीय माझे मित्र अमरशे देशमुख मीटिंग मधून सांगत होते, गोपीचंद पडळकरला मी तानाजीरावना अडकवलेला आहे आणि तो सुटू शकत नाही. तुम्ही त्याच्यासाठी तुम्हाला सगळ्यांना ही परिस्थिती माहिती आहे. मी काय केलं यांचं, मी यांचं काय वाईट केलं? मी यांचे चार दोन पैसे घेतले, मी यांच्या बरोबर दादागिरी केल्या, मी यांचा कुठला बांध घेतलाय, मी यांच्या शेतातलं काय पीक कापून नेलं, माझी मेंढरा यांच्या कधी उसात गेलं, मी काय यांचं नुकसान केलं? जे माझ्यावरती इतकं वाईट चिंतात. मागच्या सहा महिन्यापूर्वीचा इतिहास तुम्ही बघा, पेपरला तुम्ही बातमी वाचली होती, गोपीचंद पडळकरची कोणाची सुपारी दिली होती, कोण होती माणसं त्यामध्ये? ही प्रमुख माणसं त्या मीटिंग मध्ये होती आणि त्याचे चार लाख इसारत सुद्धा त्या लोकांना दिली होती. इतक्या खालच्या लेवलचं राजकारण या तालुक्यात चालू आहे. म्हणून तुम्हाला हात जोडून माझी विनंती आहे की बाबांनो सावध राहावा. रात्र वैराची आहे. आज विरोधक वेगवेगळ्या पद्धतीने बोलतात. ज्याने भारतीय जनता पार्टी शिवसेनेला विरोध केला, संजय काकाला पोरगा होऊ नये म्हणून ज्यांनी नवस केली, ती माणसं आता पेढे वाटत फिरायला लागले. आम्ही शिवसेनेत चाललो, आम्ही याच्यात चाललो, आम्ही त्याच्यात चाललो, पक्षात चाललो. अरे शिवसेना भाजपाची बारूदी व्हायला आम्ही, शिवसेना भाजप पोरगा व्हायला पाहिजे यासाठी नवस बोलणार आम्ही. आणि ही विरोधक मंडळी त्यांनी भारतीय जनता पार्टी शिवसेनेची सत्ता यायला नाही पाहिजे यासाठी रात्रंदिवस मेहनत केली, ती माणसं आज म्हणतात आम्ही शिवसेनेमध्ये. बऱ्याच चर्चा चालू तालुक्यात, रोज पेपरला येते, आता कसं होणार, कोण उभा राहणार, कोण कुणाला पाठिंबा देणार, कुणाचं कुणाला तिकीट मिळणार. मित्रांनो, भारतीय जनता पार्टीनं आपल्याला शब्द दिलाय तिकीट देतो म्हणून. दोन प्रकारची तिकीट असतात. एक पक्षाचं तिकीट, मग कुठलं राष्ट्रवादीचं असेल, काँग्रेसचं असेल, भाजपचं असेल, सेनेचं असेल, अन्य कुठल्याचं, हे एक तिकीट. दुसरं तिकीट एसटीचं, ट्रॅव्हलचं, रेल्वेचं, विमानाचं तिकीट. मला पाहिजे जनतेचं तिकीट. तुम्ही दिलं तिकीट तर काही विषय मिटला. तुम्ही जर म्हणणार असाल गोपीचंद तू लढ तरच मी लढतो, मला कुणाच्या तिकिटाकडे इकडे तिकडे जायची काही आवश्यकता नाही आहे. तुमचं जर तिकीट मला मिळालं तर बाद झालं, काही गरज नाही, कुणाचीही गरज नाही. या तालुक्यातली जनता माझ्या सोबत आहे, कुणाचीही माय घालत नाही. गोपीचंद पडळकरचा पराभव करायचा ही परिस्थिती आहे. परवा पवार साहेब येणार होते नऊ तारखेला, मी जेलमध्ये होतो, मला काही कळलं नाही, आले नाही आले, पेपरात वाचलं. आदरणीय साहेबांना सुद्धा आपण विरोध केला होता. आटपाडी तालुक्यामध्ये जोपर्यंत पाणी येत नाही तोपर्यंत पवार साहेब तुम्ही घाटाच्या खाली यायचं नाही. आणि आपण सगळेजण थांबलो होतो गाड्या आटवायला अडवायला, आठवते का? खरसुंडीमध्ये छावणीमध्ये येणार होते, काय त्यात आपला स्वार्थ होता? मित्रांनो, पोलिसांचा जर त्रास नसता तर एकच सांगतो, या तालुक्यातली सगळी तलाव आज पाण्यानं तुडून भरलेली दिसली असती तुम्हाला. आटपाडीचा तलाव भरल्याशिवाय सांगोल्याकडे पाणी गेलं नसतं मित्रांनो. राजेवाडीचा फोडलेला कॅनल जोपर्यंत माझ्या या तालुक्यातले बंधारे भरले नाही तोपर्यंत तुंबला गेला नसता मित्रांनो. पण दुर्दैव असा आहे, पोलिसांचा ससेमिरा मागे लावायचा आणि माझ्या बरोबर रात्रंदिवस काम करणारी गोरगरिबाची पोरं अडचणीत येत आहे, म्हणून मला कुठंतरी थांबावं लागतंय. म्हणून तुम्ही मला ताकद द्या, एकदा संधी देऊन बघा. या खानापूर आटपाडीचं नाव महाराष्ट्रात केल्याशिवाय हा गोपीचंद राहणार नाही, एवढा शब्द तुम्हाला देतो. तुमचं मनापासून आभार मानतो. माझ्या अंगाचं कातड काढून त्याची पायतान बनवली आणि तुमच्या सर्व कार्यकर्त्याच्या पायात घातली तरी मित्रांनो तुमचं उपकार विसरणार नाही, तुमचे उपकार फिटणार नाहीत. सात जन्मात काय शंभर जन्मात सुद्धा या तालुक्यातल्या भोळ्या बाबड्या लोकांचे उपकार माझ्यावरनं भेटणार आहेत मित्रांनो. पण एकच तुम्हाला सांगतो, माझ्या कार्यकर्त्याला काटा टोचला तरी मला निश्चितपणे कळ येते, मला काटा टोचला तर माझ्या या तालुक्यातल्या माता माऊलींच्या डोळ्यातनं पाणी येतं. हेच नातं आपलं आणि हेच नातं पुढे आपल्याला टिकवायचं आहे. त्यामुळे तुम्ही अजिबात काळजी करू नका. माझ्यावर कसलाही उद्या प्रसंग येऊ शकतो. मी आज जरी जेलमधनं आलोय तर उद्याही टाकू शकतायत. त्यांच्याकडे यंत्रणा आहे, त्यांच्याकडे सिस्टीम आहे, त्यांच्याकडे सत्ता आहे आणि यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे मित्रांनो. पायाखालची वाळू यांच्या सरकलेली आहे, त्यामुळे ही माणसं कुठल्या थराला जातील बघा. आता लाईट घालून ती नाही मग काय विषय होता, साधा विषय, लाईट घालू शकतात, ते काही करू शकतील. अरे पण हा गोपीचंद आहे, ह्यांच्या फिजा उडवल्याशिवाय गप्प बसणार नाही.
गुंड नेमकं कोण आहे? या तालुक्यातल्या गोरगरिबाच्या जमिनी कुणी लुबाडून घेतल्या? या तालुक्यात शिक्षण संस्थामध्ये नोकऱ्या लावतो म्हणून दहा दहा वीस वीस लाख कुणाकडून घेतले गेले? या तालुक्यामध्ये दूध संघ, सूतगिरणी आणि साखर कारखाने चालवण्यासाठी गोरगरिबाच्या उतार्यावरती कर्ज कुणी काढली? कोण त्रास देत या तालुक्यातल्या जनतेला? मित्रांनो, याचा प्रश्न तुम्ही सर्वस्वी मनाला विचारा आणि त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. मी उद्या मुंबईला जातोय, एकदा शेवटचं बघून येतो. मला वरिष्ठांनी शब्द दिले, त्यांना भेटून येतो, त्यांना विनंती करून येतो.
बोला की. हा, पडीत आहे.
पण इथून पुढे ही चर्चा बंद झाली पाहिजे.
हा,
गोपीचंद पडळकर उभा राहणार का नाही राहणार, तिकीट कुठलं मिळणार, काय होणार?
आता सभा चालू आहे, सभा सुटतो
त्यामुळे तुम्ही आजपासून कामाला लागा.
सभा चालू आहे हो.
मला तुमचा अभिमान का वाटला? मी जेलमध्ये होतो, एक लाख पत्रक तुम्ही घराघरात पोच केली. जेलमध्ये सगळ्या गावातली पोरं आहेत, सगळ्यांनी मला निरोप दिला, काय मागणार आली?
कोण
साहेब तुमची पोरं रात्रंदिवस राबतायत, तुमच्या पोरांनी पत्रक लावली, तुमच्या पोरांनी गावागावामध्ये फ्लेक्स लावले.
आले तर आता इथं लय वेळ लागणार आहे.
मी म्हटलं मी आत असताना जर माझे वाघ एवढं जर काम करत असतील.
हॅलो, वेळ लागणार आहे इथं वेळ.